मुंबईतील मोठा प्रकल्प अदानींनाच का? राज ठाकरेंचा सवाल. सेटलमेंटसाठी मोर्चा काढताय का? उद्धव ठाकरेंना टोमणा. उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता राज ठाकरे यांनीही आक्रमक भूमिका घेतलेली आहे. अदानींनाच मुंबईतील मोठा प्रकल्प कसा मिळाला? त्यांच्यामध्ये असं काय आहे की विमानतळ हाताळणं असो किंवा कोळसा, हे सर्व त्यांनाच कसं मिळतं? भारतात दुसऱ्या मोठ्या कंपन्या नाहीत का? असा सवाल rajthackeray यांनी पत्रकारांशी बोलताना उपस्थित केला. त्याशिवाय उद्धव ठाकरेंच्या मोर्चावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. मुंबईत पत्रकारांशी बोलताना राज ठाकरे म्हणाले की मुंबईमध्ये एक मोठा प्रकल्प येतोय, तो परस्पर अदानींना का दिला हा प्रश्न आहे. अदानी यांच्यामध्ये असं काय आहे की त्यांच्याकडेच विमानतळ, कोळसा, रिडेव्हलपमेंट सगळे मोठे प्रोजेक्ट आहेत. मुंबईत अनेक मोठे कंत्राटदार आहेत, त्यांना निविदा काढून प्रकल्प द्यावा ना, असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना राज ठाकरे यांनी धारावीमध्ये काढण्यात आलेल्या मोर्चावर प्रश्न उपस्थित केला आहे. ते म्हणाले की कंत्राट काढून 10 महिने झाले, आज का मोर्चा काढला जातोय? की सेटलमेंट होत नाहीये म्हणून मोर्चा काढला जातोय? हे तुम्ही त्यांनाच विचारा. रिडेव्हलपमेंटसाठी एक प्लान असो, तो त्यांच्याकडे आहे का, हे अदानींना विचारा. शाळा किती, ओपन स्पेस किती, सगळं माहिती पाहिजे असं राज ठाकरे म्हणाले.
आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक ह्या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये, आणि अदानी ग्रुपचे कोणीतरी एक जण आहे, त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा, हेही झालं होतं. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आत्ता काय कोण कोण सरकार बोललं तुम्ही, महाविकास आघाडी, त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं 8-10 महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून? कशासाठी मोर्चा काढला? आणि हे 8-10 महिन्यानंतर जागे झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जी आहे ह्यांनी विचारला का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे, की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत? हे मला असं वाटतं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा.
सर, महानगरपालिकेच्या निवडणुका जसं पण
2025ला होतील, कारण सध्या निवडणूक आयोग, कायदा असं काही नाहीच आहे सध्या. त्याच्यामुळे <clears throat> ते गोविंदाचं गाणं आलं होतं ना, मेरी मर्जी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.